तर पुन्हा असं स्वागत आहे मित्रांनो. आणखीन एक जागा निघालेल्या आहेत, जे की रत्नागिरी DCC बँकमध्ये भरती निघाली आहे. मित्रांनो, तुम्ही इझिली अर्ज करू शकतात. तर याच्यासाठी जास्त रिक्वायरमेंट पण नाही आहे. टोटल जागा बघूया आपण किती आहेत. तर 189, सॉरी, 179 जागा जी आहे ती DCC बँकने काढलेली आहे, रत्नागिरी DCC बँकने. बघूया आपण त्याच्यासाठी क्वालिफिकेशन आणि जागा कोणत्या कोणत्या जागा आहेत ते. पद क्रमांक 1 MGR व्यवस्थापक, त्याच्यासाठी पदसंख्या त्यांनी जी ठेवलेली आहे 3 जागांची रिक्त पदं आहेत. आणि <coughs> शैक्षणिक पात्रता जी आहे, कोणत्याही शाखेमध्ये पदवी फक्त पाहिजे आहे, कोणत्याही शाखा असो, ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, कोणत्याही फील्डमधून तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे पहिल्याला, आणि 3 वर्षाचा अनुभव आणि MSCIT झालेली पाहिजे. बघूया दुसरा पद, उपव्यवस्थापक MGRDY, त्यासाठी आहेत 6 जागा. त्याच्यामध्ये पण कोणत्याही शाखेत पदवी फक्त असणे गरजेचं आहे, ग्रॅज्युएशन, 2 वर्षाचा अनुभव आणि MSCIT असले गरजेचे आहे. आता पद क्रमांक 3 बघूया, लिपिक क्लर्क, 131 जागा आहेत क्लर्कसाठी आणि त्याच्यासाठी कोणत्याही शाखेत पदवी आणि MSCIT फक्त असले पाहिजे. अनुभवाची गरज नाही त्याच्यामध्ये, फक्त ग्रॅज्युएशन असणं कंपल्सरी आहे. त्याच्यासाठी 131 जागा आहेत. पद क्रमांक 4 बघूया, त्याच्यासाठी खूप कमी ठेवले शैक्षणिक पात्रता. पद क्रमांक 4 शिपाई पिऊन, 39 जागा जे शिपाई पिऊनला आहेत आणि फक्त 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, वयाची अट बघूया काय ठेवलेली आहे. वयाची अट 1 ऑगस्ट 2024 रोजी पद क्रमांक 1ला 25 ते 40, पद क्रमांक 2ला ते पण 25 ते 40, पद क्रमांक 3 जे आहे त्याला 21 ते 40 आणि पद क्रमांक 4 जे आहे ते 18 ते 40 असे ठेवण्यात आलेले आहे. आणि महत्त्वाचं बघूया फी आणि नोकरीचं ठिकाण. नोकरीचं ठिकाण रत्नागिरीच असणार आहे. फी जे आहे 1000 रुपये. त्याच्यामध्ये असं काही नाही की कॅटेगरीला कमी, समजांना सेम फी आहे, 1000 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवट तारीख जी आहे 9 ऑगस्ट रोजी आहे आणि परीक्षा जी आहे नंतर कळवण्यात येईल तुम्हाला. ऑनलाईन अर्ज तुम्हाला जर डायरेक्ट करायचा असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रांना पण फॉरवर्ड करा आणि तुम्ही इंटरेस्ट असेल तर नक्कीच अप्लाय करू शकता. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.